मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
कुंडल वाझर हा चोरीला गेला रस्ता पूर्ववत करण्याची मागणी, किसान सभेचे पलूस तहसील समोर बेमुदत उपोषण. पलूस तालुक्यातील कुंडल वाझर हा चोरीला गेलेला रस्ता वाहतुकीसाठी पुन्हा खुला करण्यात यावा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य किसान सभा सांगलीचे वैभव पवार यांनी पलूस तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. कुंडल आणि वाझर गावामधील सुमारे तीनशे एकर शेतीसाठी महत्त्वाचा असलेला हा रस्ता शेतकऱ्यांनी जेसीबीच्या साहाय्याने उकरून शेतजमिनीत समाविष्ट केल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. या रस्त्याची नोंद गावच्या नकाशावर असून याआधीही वेळोवेळी त्याचे मुर्मीकरण करण्यात आलं होतं. मात्र गट क्रमांक सत्तावीस त्रेपन्न आणि सत्तावीस चोवीस मधील शेतकऱ्यांनी हा रस्ता नष्ट केल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होत आहे. रस्ता बंद झाल्याने शेतीमाल वाहतूक करणं अडचणीचं झालं आहे. त्यामुळे हा रस्ता पूर्ववत करण्याची मागणी वैभव पवार यांनी केली आहे. या आंदोलनात विश्वास लाड, शरद लाड, प्रकाश लाड, कुसुम लाड, उदय लाड, भास्कर लाड, अधिक लाड यांच्यासह अनेक शेतकरी, ग्रामस्थ आणि विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रशासनाने या मागणीची दखल घेऊन लवकर तोडगा काढावा अशी अपेक्षा आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
या ठिकाणी वा कुंडल ते वाझरला जाणारी रस्ता अ, काही अ, शेतकऱ्यांनी जबरदस्तीनं गट नंबर सत्तावीसशे त्रेपन्न आणि गट नंबर सत्तावीसशे चोवीस या गटामध्ये अ, अतिक्रमण करून पूर्ण रस्ता उखडून टाकलेला असून सदर रस्ता तहसीलदार मॅडम यांनी त्या गटातून जसा नकाशावरती आहे, गाव नकाशावरती तसा काढून द्यावा, अन्यथा आम्हाला अजून आंदोलन तीव्र करावं लागेल. कारण गट नंबर सत्तावीसशे चोवीसच्या नंतर असणारा रस्ता सुद्धा काल सर्कल मॅडम ज्यावेळी तिथं अ, पंचनामा करायला आल्या तर पंचनामा रिपोर्ट तयार करत असताना त्यांनी पुढच्या रस्त्याचा त्या अहवालामध्ये उ- कोणता उल्लेखच केला नाही. तर असं न करता, अ, शेतकऱ्यांचं नुकसान न करता जो पुढं रस्ता सुरळीत चालू आहे आणि ह्या दोन गटामध्ये तेवढा फक्त रस्ता अडवला गेलाय, तर तो रस्ता लवकरात लवकर अ, अ, माननीय तहसीलदार यांनी काढून द्यावा, अन्यथा आम्हाला हे आंदोलन तीव्र करावं लागेल अखिल भारतीय किसान सभेच्या माध्यमातून.